सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. नगर जिल्ह्यातील शेती उद्योगाला चालना देणाऱ्या मुळा आणि भंडारदरा धरण पाणलोटात श्रावण सरींचा जोर काहीसा ओसरला असला तरी धरणांमध्ये पाण्याची आवक सुरूच आहे. एकूण सव्वीस हजार दशलक्ष घनफूट क्षमतेचे मुळा आणि अकरा हजार एकोणपन्नास दशलक्ष घनफूट क्षमतेचे भंडारदरा आणि निळवंडे ही धरणं सुमारे अठ्ठ्याऐंशी टक्के भरली आहेत. या धरणातून विसर्ग सुरू असून हे पाणी जायकवाडी धरणाकडे झेपावत आहे. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात केंद्रीय विश्वविद्यालयाची स्थापना करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे मंगळवारी केली. लंके हे अहिल्यानगरमध्ये केंद्रीय विश्वविद्यालय सुरू करण्यासाठी पूर्वीपासूनच आग्रही असून गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातही त्यांनी संसदेत ही मागणी लावून धरली होती. साईबाबांनी दिलेल्या नऊ नाण्यांच्या सत्यतेचा दावा करताना साईबाबाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड यांच्या विरोधात शिर्डीत ग्रामस्थ एकवटले आहेत. गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी स्थानिकांनी शिर्डीतील मारुती मंदिरासमोर निषेध सभा घेतली. यानंतर गायकवाड यांच्या दुकानावर आणि घरावर जाऊन त्यांना शिर्डीतून बाहेर काढण्याची मागणी करण्यात आली. माजी नगराध्यक्ष कैलास कोते यांनी गायकवाड यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. राहुरी पोलीस स्टेशन आणि यवत पोलीस स्टेशनच्या संयुक्त तपास पथकाने वर्धमान ज्वेलर्स येथे झालेल्या मोठ्या सोन्याच्या चोरीचा उलगडा केला आहे. या दुकानातील साठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांहून अधिक किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल आणि सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरीला गेला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यातून गुन्हा नोंदवण्यात आला होता. या जबरी चोरीच्या घटनेने प्राथमिक तपास आरोपींबाबत कोणतीही ठोस पुरावा उपलब्ध नव्हता, मात्र तांत्रिक विश्लेषण आणि सखोल चौकशी केली. ऊस पिकांवर सध्या पांढरी माशी किडांचा आणि तपकिरी टिपके रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून येत आहे. पांढरी माशी ही कीड ऊसांच्या पानांच्या पाठीमागच्या बाजूने शिरेजवळ अंडी घालते आणि त्यातून बाहेर पडलेली पिल्ले कोवळ्या पानांमधून रस शोषण करतात. कीडग्रस्त पानांवर काळपट टिपके दिसतात. ही टिपके म्हणजेच या किडीचे कोश आहेत. कोशातून बाहेर पडलेली प्रौढ माशी सुद्धा ऊसाच्या पानांमधून मोठ्या प्रमाणात रस शोषण करते. त्यामुळे पाने सुरुवातीला पिवळसर आणि नंतर कोरडी होऊन वाळून जातात. या किडांच्या प्रादुर्भावामुळे ऊस कमकुवत होतो, ऊसाची वाढ खुंटते आणि ऊस उत्पादनात घट होतो. यासाठी शेतकऱ्यांनी वेळीच उपाययोजना करावी असे आवाहन पायरेन्स लोणी संचालित कृषी विज्ञान केंद्र भांबळेश्वरचे भरत दवंगे यांनी केले.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर येथील दिवाणी न्यायालयात वरिष्ठ न्यायाधीशांसमोर एका कौटुंबिक प्रकरणात उलगडण तपासणी सुरू असताना वकिलावर प्रतिवाद्यांनी जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी हल्लेखोराला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बुधवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. वरिष्ठ न्यायाधीश आर बी गिरी यांच्या समोर कौटुंबिक वादाच्या खटल्याची सुनावणी सुरू होती. हल्लेखोर अभिजित पातकर याला सायंकाळी उशिरा शहर पोलिसांनी ताब्यात घेतले होते. रात्री त्याला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. जामखेड तालुक्यातील मोहरी येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात शेतकऱ्यांच्या दोन गायींचा मृत्यू झाला. मंगळवारी रात्री ही घटना घडली. दरम्यान तीन दिवसापूर्वी याच परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात एका बैलाचा मृत्यू झाला. त्यामुळे या परिसरात घबराट पसरली आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांवर हल्ला करणाऱ्या बिबट्याला तातडीने पकडावे अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथील ठोंबरे वस्तीवर सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या घरात घुसून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. या प्रकरणी पोपट रावसाहेब मंचरे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रात्री दीडच्या दरम्यान चोरट्यांनी मंचरे यांची पत्नी सुनीता हिच्या कानातील झुंबर ओरबडले. यावेळी मंचरे मंचरे काय आडनाव यावेळी मंचरे कुटुंबीय जागे झाले. तेव्हा घरातील पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी दोन तोळे वजनाचे दागिने व वीस हजार रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप कानडे तपास करीत आहेत. कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील भारत विद्यालयातील एकोणीसशे नव्वद या वर्षातील इयत्ता दहावीच्या बेंचचे वर्गमित्र तब्बल पस्तीस वर्षानंतर स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. यावेळी ब्याण्णव पैकी बहात्तर वर्गमित्र उपस्थित होते. हा स्नेहमेळावा सत्तावीस जुलै रोजी झाला. या प्रसंगी शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला गेला. शेवगाव तालुक्यातील चापडगाव येथील शेवगाव गेवराई राज्य मार्गालगत असलेले एक मेडिकल स्टोर्स फोडून चोरट्यांनी रोख रकमेसह कॉम्प्युटर, प्रिंटर, टीव्हीआर असा एकोणसाठ हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना बुधवारी पहाटे घडली. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तीन चोरटे तोंड बांधलेल्या अवस्थेत आढळून आले असून या प्रकरणी शेवगाव पोलिसात फिर्याद दाखल आहे.
चापडगाव येथे डॉक्टर ज्ञानेश्वर अंबादास दहिफळे यांचे हॉस्पिटलसह मेडिकल स्टोअर्स आहे. नागपंचमीच्या दिवशी मंगळवारी हॉस्पिटल बंद असल्याने मेडिकल चालक संजय वंजारी हा दुपारी तीनच्या सुमारास मेडिकल बंद करून घरी निघून गेला. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.